नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
आपण बघू शकता, नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये विदर्भ राज्य पार्टीच्या वतीने आणि विदर्भवाद्यांच्या तर्फे जे महाराष्ट्रात जे प्रीपेड मीटर लावण्यात येत आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू शकतो की या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपण या ठिकाणी बघू शकता. विदर्भवादी जरी मोजके जरी असले पण मात्र पोलिसांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि विदर्भवाद्यांनी या ठिकाणी प्रीपेड मीटरच्या विरोधात मोठं आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी सगळे विदर्भवादी एकत्र झालेले आहे आणि मोठं असं एक आंदोलन प्रीपेड मीटरच्या विरोधात केलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटर जर लावले तर सर्वसामान्य गरिबांना त्याचा फटका बसेल. वेळीच जर समजा रिचार्ज केलं नाही तर अर्ध्या रात्रीसुद्धा मीटर बंद पडू शकतो. अशावेळी लोकांना हे अंधारामध्ये राहण्याची वेळ येत आहे. एकीकडे शहरामध्ये टेम्परेचर भरपूर असताना अशावेळी उन्हाळ्यात जर मीटर रिचार्ज संपला तर तेव्हा त्याचा परिणाम जो आहे सर्वसामान्य जनतेवर लागणार येणार आहे. म्हणूनच या ठिकाणी विदर्भवाद्यांनी आहे मोठं आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाळलेला आहे. थोडं यांना विचारून घ्या, कशाबद्दल आंदोलन करताय?
हा प्रीपेड मीटर आहे. शासनाने जो प्रीपेड मीटर आणलेला आहे, शासनाला माझा प्रश्न आहे की आधी जे मीटर लागलेलं आहे या मीटरने शासनाला काय त्रास आहे? प्रीपेड मीटरच्या माध्यमातून शासन गोरगरिबाचा रक्त चुसण्याकरता येत आहे. हे फक्त रक्त चुसणार आहे, गोरगरिबाचंच नाही, इथे उभे पोलीस कर्मचारी आहे यांचंही रक्त चुसणार आहे प्रीपेड मीटरच्या माध्यमातून. शासनाला ताबडतोब शासनाने प्रीपेड मीटर हे रद्द करायला पाहिजे. हे रद्द नाही केले, जर जबरदस्तीने मीटर लावले तर लावलेले मीटर हे रस्त्यावर आणून चौकात इथेच आणून
नक्कीच नक्कीच हे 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 विदर्भवादी आपण बघू शकता, डोक्यावर प्रतिकृती लावलेली आहे मीटरची आणि खाली देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री याचे जे एक कार्टून काढण्यात आलेलं आहे या ठिकाणी बघू शकतो उपमुख्यमंत्र्याचं आणि लिहिलं आहे, अरे ओ जनता मुझे पहचानो, मैं हूँ कौन हूँ, मैं हूँ कौन हूँ, मैं हूँ कौन, prepaid meter, prepaid meter, prepaid मीटरचा एक मेसेज दिला. आणि महाराष्ट्रामध्ये जे प्रीपेड मीटर लावण्यात येणार आहे ते प्रीपेड मीटर महाराष्ट्र शासनाने रद्द करावे याच मागणीसाठी जे आहे विदर्भवाद्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे. पोलिसांनी मात्र या ठिकाणी मोठा असा बंदोबस्त लावलेला आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी सुद्धा बघावयास मिळत आहे. या ठिकाणी खुद्द PI जे आहे चोरमले साहेब या आंदोलनावर लक्ष ठेवून आहे. कुठल्याही प्रकारे आंदोलनामध्ये लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी चोरमले सरांचं क्षणोक्षणी या ठिकाणी लक्ष आहे. आणि एकंदरीतच हे जे आंदोलन आहे प्रीपेड मीटरच्या विरोधात विदर्भवाद्यांनी केलेलं आहे. बघत राहा.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.